खूप खूप अभिनंदन. कोणत्या खालती बेटा? खूप खूप अभिनंदन. Congrats coach, well done, well done. त्यांना सोडून देऊ ना आपण इथून. Congratulations, congratulations. God bless you. Pratham, congratulations, congratulations. या. अरे पुढे आलोय खरं.
नमस्कार मित्रांनो, Marathi Dnyanganga यूट्यूब चॅनलवरती मी नसिर पठाण आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघू शकतो की आपण गौतम पब्लिक स्कूलमध्ये आहोत आणि गौतम पब्लिक स्कूलची इयत्ता 9वी बची विद्यार्थिनी वैष्णवी पवार हिने सिलंबम या स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय प्रथम क्रमांक मिळविला आहे. त्याबद्दल आपण इथे उपस्थित आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांच्याशी चर्चा साधत आहे आपले गौतम पब्लिक स्कूलचे श्री सोनवणे सर. चला तर जाऊया सोनवणे सर आणि वैष्णवीच्या पालकांकडे.
नमस्कार प्रेक्षको, तुम्हाला सर्वांना सांगण्यास खूप आनंद वाटतो की गौतम पब्लिक स्कूल जे आहे ते सर्वांगीण जो विकास आहे विद्यार्थ्यांचा तो साधण्यामध्ये माहीर आहे आणि त्याच अनुषंगाने आपण 2024-25ची जी सांगता आहे ती गोड सांगता करत आहोत. आणि आपल्या समवेत शालेय राज्यस्तरीय सिलंबम स्पर्धेची विजेता आणि गौतम पब्लिक स्कूलची विद्यार्थिनी वैष्णवी पवार आहे. माझ्या डाव्या बाजूला तिचे चुलते विनोद पवार आपल्या समवेत आहे आणि त्यांच्या बाजूला गौतम पब्लिक स्कूलचे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि गौतम पब्लिक स्कूलचे सन्माननीय प्राचार्य श्री नूर शेख आपल्या समेत आहे आणि आपल्या समेतच प्रवेश विभाग प्रमुख भुजबळ सर आहे आणि तिचे कोच इसाक सर सुद्धा आपल्या समेत या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वप्रथम आपले मान्य प्राचार्य साहेबांच्या वतीने आणि आमच्या शाळेचे सन्मान्य मॅनेजमेंट यांच्या वतीने आपले अभिनंदन करतो आणि तिचंही अभिनंदन करतो. आणि आम्हाला या स्पर्धेदरम्यान तुम्हाला काय अनुभव आला हे ऐकायला आम्हाला खूप आवडेल सर.
काल कोपरगावला मॅचेस होत्या, विभागीय स्पर्धा झाली काल.
हो.
काल पण चांगली प्रॅक्टिस केली तिने आणि काल तिचा तिथं पण प्रथम क्रमांक आला आणि तिची राज्यस्तरावर निवड झाली.
येस. हो.
मग आम्हाला अशी उत्सुकता होती, राज्यस्तरावर खूप जास्त विद्यार्थी येतील, कसं होईल, काय होईल. कोच इसाक सर आणि
बारावकर इसाक साहेब, बारावकर मॅडम.
बारावकर मॅडम यांनी चांगली प्रॅक्टिस घेतली तिची आणि तिने चांगलं नाविन्यपूर्ण कामगिरी करत तिने प्रथम क्रमांक पटकावला.
तुमची पुतणी आहे आणि एक पालक म्हणून तुम्ही मग ह्या आनंदामध्ये शाळेबद्दल काय आहे तुमचे एकंदरीत तुमचं मत तुम्ही सांगाल?
त्याचा पुतणी खूप हो. शाळा तर खूप म्हणजे चांगली आहे. सरांचं मार्गदर्शन तर आहेच आणि दुसरी गोष्ट इथं सर्वांगीण विकास मुलांचा होतो, त्याच्यामुळे आम्हाला खूप अभिमान आहे शाळेबद्दल पण.
धन्यवाद. आणि तुम्हाला जिंकण्याची तिची सुरुवातीला ज्यावेळेस तिने त्या प्रतियोगितेमध्ये सहभाग नोंदवला त्यावेळेस तुम्हाला वाटलं होतं की ती जिंकेल म्हणून?
हम्म. हम्म. तसं गट्स आहेत तिच्यामध्ये, पण मग असं पूर्ण राज्यातले विद्यार्थी असतात आणि कॉम्पिटिशन खूप टफ होती, त्याच्यामुळे असं वाटत नव्हतं.
असं. येस, कॉम्पिटिशन टफ होत.
पण तिचे कोच इसाक सर आणि बावस्कर मॅडम त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि प्रॅक्टिस घेतली चांगली तिची, त्याच्यामुळे तिला काही अडचण आली नाही.
अच्छा. आणि एकंदरीत तिची तयारीबद्दल तुम्ही खुश आहात?
हॅलो.
मग तिचे कोच असतील आणि या कोच आणि मग ते इसाक सर असतील किंवा बावस्कर मॅडम असेल, यांना मार्गदर्शन करणारे प्राचार्य साहेब आहेत आणि त्यांच्याच नियोजनाखाली स्पोर्ट असेल, शैक्षणिक आमची प्रगती असेल किंवा सांस्कृतिक विद्यार्थ्यांची प्रगती असेल, ही होत असते.
हो हो हो.
तुमचं परत एकदा खूप खूप अभिनंदन आणि तिच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्व गौतम परिवारातर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Disciplinary question.
Sir, तुम्हाला गौतम पब्लिक स्कूलचं डिसिप्लिन तुम्ही जवळून बघितलेलं आहे.
हो.
तुमचा मुलगा, तुमच्या पुतणे, तुमच्या पुतण्या इथंच शाळेत शिकलेले आहेत. तर गौतम पब्लिक स्कूलशी तुमचा जवळपास 10 वर्षाच्या जवळपास संबंध आहे, जास्त 10 वर्षापेक्षा जास्त.
12-13 वर्ष झाली.
एकंदरीत तुम्हाला गौतम पब्लिक स्कूलची शिस्त आणि तुम्हाला तिथं जाणवलेली जी शिस्त आहे यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवला?
खूपच डिफरन्स आहे सर, खूपच डिफरन्स. कारण बाकीच्या मुलांचं जे वागणूक, कल्चर वगैरे जर बघितलं ना, तर खूपच बदल आहे इथल्या आपल्या याच्यामध्ये आणि तिकडच्या म्हणजे त्या इतर विद्यार्थ्यांमध्ये खूप बदल वाटला, खूपच चेंजेस वाटले.
हो. मुलगी ज्यावेळेस तुम्ही आपल्या शाळेमध्ये ज्यावेळेस दाखल करता हॉस्टेलमध्ये, त्यावेळेस तुमची सुरक्षिततेबद्दल तुम्हाला काही शंका कुशंका असते का?
हम्म. इथली सुरक्षा तर काही विषयच नाही काही.
धन्यवाद.
म्हणजे तुम्हाला इथं सेफ वाटतं बा वातावरण मुलींसाठी?
खूप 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 सेफ वाटतं, मुलींसाठी खूप सेफ.
सरांनी काय मेंटेन ठेवलेलं प्रिन्सिपल सरांनी या स्कूलमध्ये, असं तुम्हाला काय वाटतं? मुलींच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत काय सिक्युरिटी काय?
सिक्युरिटी खूपच चांगली आहे, म्हणजे काही परत बघायचं कामच नाही इथं असं.
बिनधास्त असता तुम्ही एकदम.
हा, बिंदास असतो म्हणजे आम्ही दोघे निवांत झोपतो बुवा, असं काही टेन्शन नाही.
वैष्णवी, तुला काय वाटतं? तुला काय वाटतं?
स्कूल खूप छान आहे आणि इथली डिसिप्लिन पण खूप छान आहे. त्याच्यामुळं काही चिंता करायची काही गोष्ट नाही. खूप अभिमान आहे की माझ्या स्कूलने मला खूप सपोर्ट केला त्याबद्दल.
तुला जी संधी मिळाली तर ती तुझ्या मेहनतीवर मिळाली आणि आपले शाळेचे प्राचार्य माननीय नूर शेख सर हे नेहमीच आपल्या सर्वांना सपोर्ट करत असतात, त्यामुळे ही संधी मिळाली. पण तू त्या संधीचं सोनं करून दाखवलंस बाळा. ते योग्य वेळेस तू अचीव केली. सर जसं सांगत असतात, सरांचं एक वाक्य आहे नेहमी की मेहनत इतनी खामोशी से करो की कामयाबी शोर मचाए. या वाक्याला तू सार्थ ठरली. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवशील, कारण की आपण सिलंबम आपल्याकडे खूप दिवाळीनंतर सुरू केलं जवळजवळ, बरोबर ना सोनू सर? आणि खूप कमी वेळेमध्ये तू खूप मोठं टार्गेट तसं अचीव केलेलं आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा.
गौतम पब्लिक स्कूलच्या मातीमध्ये तू घडली, तुझं इंग्रजीवरचा प्रभुत्व असेल किंवा तू शाळेमध्ये वर्गात सुद्धा हुशार होते, मी तुला शिकवलेलं आहे आणि तू खेळामध्ये सुद्धा चॅम्पियन आहे. तर मग तू येणाऱ्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये नव्याने प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या मुलींना तू काय संदेश देशील? त्यांना सुरक्षितता कसे असेल, त्यांना शिक्षण कसं मिळेल किंवा त्याचबरोबर त्यांच्या खेळाच्या दृष्टीने त्यांची विकास कसा होईल, याबद्दल तू त्यांना कसं प्रेरित करशील?
इथे पण खूप छान आहे आणि स्कूल स्टाफ, टीचिंग वगैरे, discipline, main means discipline is important.
Which is your favourite food there in the mess? प्रेक्षको, या सर्वांच्या मागचे जे मेन सूत्रधार आहे आणि या सर्वांना एक संध ठेवण्यासाठी सर्वतोपरी मेहनत करणारे, मार्गदर्शन करणारे गौतम पब्लिक स्कूलचे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि गौतम पब्लिक स्कूलचे सन्माननीय प्राचार्य श्री नूर शेख आपल्या समेत आहे आणि त्यांना आपण त्यांची प्रतिक्रिया या संदर्भात विचारून घेऊ, त्यांना याबद्दल काय वाटतं, कारण या प्राचार्य साहेबांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांना आपण त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊ त्यांच्याकडून.
आता गौतम पब्लिक स्कूल म्हणलं तर प्रामुख्याने स्पोर्ट्स स्कूल म्हणून ओळखले जाते, परंतु वैष्णवीने जे प्रावीण्य मिळवलं, ज्या क्रीडा प्रकारात मिळवलं सिलंबम,
येस.
हे काही आगळं वेगळं आहे आणि आपल्याला प्रेक्षकांना यांनासुद्धा ते स्पोर्ट्सचा प्रकार नवीन वाटतो. त्याच्यातून मला एकच सांगायचं आहे, गौतम पब्लिक स्कूल जिथं हात घालील तिथं पाणी काढील. तर याच्यापेक्षा मला जास्त काही बोलायचं नाही. आणि विनोद पवार जरी तिचे चुलते असले तर आज ती 2 दिवसापासून तिच्यासाठी मेहनत घेत आहेत आणि आपला सिलंबम कोच इसाक, गौरी गौरी हे मेहनत घेऊन तिला 6 महिन्यात तयारी करून तिला आज राज्य पातळीवर तिला पदक मिळवलं. त्याबद्दल मी गौतम पब्लिक स्कूलच्या संपूर्ण क्रीडा विभागाचं आणि तुम्हा सर्व हाऊस मास्टरचं मनापासून कौतुक करतो आणि पवार साहेबांना मनापासून धन्यवाद देतो का त्यांनी खरोखर सुट्टीमध्ये तिला घेऊन येऊन जे तिच्या नशिबात प्रावीण्य होतं ते तिला मिळवून देण्यासाठी मदत केली.
धन्यवाद सर.